नमस्कार मंडळींनो, कसे आहात तुम्ही? बघा आता कसं आहे ना की आजकाल काय चाललं आहे जगामध्ये की पुष्कळ मुलांचे विवाह जमून नाही राहिले, जमत नाही आहे. काही ना काही कारणांमुळे सतत अडथळे येत आहेत. बरं, असंही नाही आहे की त्यांना घर नाही आहे राहायला मुलांना, त्यांच्या घरी शेतीवाडी नाही आहे. पण काय आहे ना, पुष्कळ मुली कसं ना खूप बघतात, घर बघतात, त्यांचे आईवडील शेतीवाडी बघतात, मुलाला एखादी चांगली नोकरी आहे का ते बघतात, शेतीवाडी असून पण. <clears throat> आता शेतीवाडी म्हटलं म्हणजे काय तो व्यवसाय नाही आहे का? तो पण तर एक व्यवसाय आहे ना. पण असं कोणतं ना कोणतं कारण येते, शिक्षण बघतात, असं कोणतं ना कोणतं कारण येते की ज्याच्यामुळे कोणते ना कोणते अडथळे समाजात येतात की ज्याच्यामुळे त्यांचे लग्न जमत नाही. <clears throat> आता लग्नासाठी खूप सेवा करूनही ते सेवा फलद्रूप होत नाही आहे. अशा मुलांना आता सेवा म्हणून कोणती सेवा करायची, तर मारुती रायांची सेवा करायची. मारुती रायांच्या मंदिरात जाऊन, मारुतीच्या मंदिरात जाऊन त्यांची सेवा करायची. आता सेवा कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची ती आता मी सांगते तुम्हाला. तुमचं काम 100% होईल, 100%. आता ती सेवा कशी करायची, तर रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या घ्यायच्या, रुईची फुलं घ्यायचे, ठीक आहे, 5 पोळ्या, सुकी बटाट्याची भाजी आणि पांढरे कापड, हे सर्व साहित्य एका काठीला शिदोरी, हे सगळे साहित्य बांधून शिदोरी म्हणून एका काठीला लटकून घेऊन जायचं मंदिरात. आणि मंदिरात जाऊन मारुतीची पूजा करायची आणि त्यांना हा नैवेद्य म्हणून मारुतीला दाखवायचा. मंडोल्या अर्पण करायच्या, ती जी आहे रुईच्या फुलांच्या मंडोल्या त्या अर्पण करायच्या आणि आपल्या विवाहाची मनोकामना सांगून त्यांना 11 प्रदक्षिणा माराव्या आणि वापस घरी यायचं. ही सेवा 5 शनिवारी करावी. आता ही सेवा कशी, कोणत्या वेळेत करावी, आता याची वेळ पण आहे बरं. ह्या सेवेची ही सेवा करावी 4 ते 5 या वेळेत मंदिरात जावे. सकाळी सकाळी 4 ते 5 पहाटेच्या वेळेत मंदिरात जाऊन ही सेवा करावी मारुतीच्या. बरं, तिकडून येत आहो आपण, येताना कोणी आवाज देतात, बोलतात, कोणी दिसलं रस्त्याने. आता सकाळी असं नसते की कोणी उठत नाही, सगळेच उठतात सकाळी 5 वाजता, 5 वाजता तरी सगळेच उठतात. मारुतीच्या मंदिरात गेलं की तिथून येताना 5:30 तर पूजा करून येता येता तर वेळ होऊनच जातो, 5:30 तरी वाजते. सगळेच उठतात सकाळी. सकाळी उठले तर कोणी ना कोणी विचारतेच, दिसलं की रस्त्याने की कुठे गावखेड्याला विचारतातच की कुठे गेला होता बाबा, कशाला गेला होता, काय गेला होता. तर कसं जर कोणी आवाज दिला तरी बोलू नये. मंदिरातून येताना सरळ घरी जायचं बस. ही इतकी सेवा करायची. म्हणजे कसं ना, जे काही अडथळे असेल तुमचे, तुमच्या विवाह कार्यामध्ये येणारे कोणतेही अडथळे असतील ते सगळे तुमचे नष्ट होतील आणि तुमची ही सेवा फलरूपात येईल. मारुतीराया तुमची सेवा फलरूपात आणेल. एवढं बोलून मी माझी सेवा मारुतीरायांच्या चरणी सेवा अर्पण करते.